मैं नहीं तू, तू नहीं मैं, सदा ही करते तू तू मैं मैं. करो कभी अच्छा का, करो कभी कोई अच्छा काम, बढ़ो जो भारत देश का नाम. देश की धरोहर वह सबका अधिकार, फिर क्यों है सबका सब सबका सफाई से इनकार. सन्माननीय विचारमंचावर आदरणीय परीक्षक महोदय व इथे बसलेले माझे मित्र आणि मैत्रिणींनो, मी शशांक मयूर यशवंत चौधरी, इयत्ता पाचवीचा विद्यार्थी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे, स्वच्छतेची जबाबदारी फक्त सरकारची, बाजू असहमत. परि अध्यक्ष महोदय, माझ्या मतेने स्वच्छतेची जबाबदारी आपल्या सर्वांची सुद्धा आहे. अ, मित्रांनो, शहरामध्ये कचरा हा एक गुंतागुंतीचा प्रकारच बनत चाललेला आहे. शहरामध्ये कचरा की कचरामध्ये शहर हे कळतच नाही. आपल्या संस्कृतीमध्ये म्हटलं जाते की जिथे स्वच्छता राहते तिथे समृद्धी नांदते. पण आपण स्वच्छता ठेवतो का? नेमकी स्वच्छतेची जबाबदारी कोणाची, आपली की सरकारची? आपली की सरकारची? अहो, आपण आपली चूक न मानता एकामेकाला दोष देण्याची फार जुनी सवय आहे. आपण म्हणतो की आपला देश स्वच्छ नाही आणि आपण शासनाला दोष देतो, पण ते तर आपले काम बरोबरच करत आहे. आपण आपले काम करतो का? नाही ना. मित्रांनो, आपला देश म्हणून आपला आपण आपला देश स्वच्छ ठेवायला हवा. मग आपल्याला आपली जबाबदारी पूर्णपणे पार पाडवायला हवी ना. मित्रांनो, आपला देश स्वातंत्र्य झाला पण अजूनही स्वच्छ नाही झाला. म्हणून आपल्या सर्वांना जाणीव झाली पाहिजे की त्यांनी आपला देश स्वच्छ ठेवायला हवा, त्यांनी आपला देश स्वच्छ ठेवायला हवा. द मित्रांनो, महात्मा गांधी यांनी भारत मातेला अस्वच्छते भारत मातेला गुलामीतून तर मुक्त केले, पण भारत मातेला अस्वच्छतेतून आपल्यालाच मुक्त करायचे आहे. मित्रांनो, दरवर्षी दोन ऑक्टोबर रोजी आम्हाला दरवर्षी दरवर्षी दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांची जयंती आली की आम्हाला स्वच्छता आठवू लागते, आम्हाला स्वच्छता आठवू लागते आणि आमच्या मनात एवढं सुद्धा येत नाही की ज्या गांधींनी या भारत भारत मातेला गुलामीतून मुक्त केले तर त्याच्या पुतळ्याला तरी आम्ही स्वच्छ नाही ठेवत, त्याच्या पुतळ्याला तरी स्वच्छ नाही ठेवत. मित्रांनो, या विषयाचे खंडन करताना मला असं मला असं वाटते की असं वाटते की मी या विचार या विचारपीठावर आत्ताशी माझा मित्र येऊन म्हणून गेला की स्वच्छतेची जबाबदारी फक्त सरकारची आहे, पण हे स्वच्छतेची जबाबदारी आपल्या सर्वांची सुद्धा आहे. तो म्हणाला की आपण सरकारला टॅक्स देतो, पण आपण सरकारला या या स्वच्छतेची स्वच्छतेचा टॅक्स नाही देत, आपण सरकारला पाण्याचा किंवा रस्त्याबंद रस्त्यावर गाडी चालवण्याचा टॅक्स देतो. म्हणून या स्वच्छतेची जबाबदारी फक्त सरकारची नसून ती आपल्या सर्वांची सुद्धा आहे. धन्यवाद.